नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे खास दिवस, बहीण भावाच्या नात्याचा दिवस. तर तुम्ही ओळखला असेल काय आहे आज ते. तर आज रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा. तर त्यानिमित्त आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. तर आता आरू आणि वरद, एक आरू वरदला राखी बांधणार आहे आणि छान असं आता तयार होऊन नंतर मग आरू वरदला आणि यांना म्हणजे तिच्या पप्पांना पण राखी बांधते दरवर्षीच. तर आता ते बांधणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बहीण भावाचं नातं हे अतूट असतं, ते असंच कायम राहू द्या. आणि त्यात म्हणजे हा आपला रक्षाबंधन हा सण तर त्याच्यामध्ये आणखीनच भर घालतो. आणि खूप छान म्हणजे बहिणींमध्ये जेवढी उत्सुकता असते या दिवसाची किंवा सणाची, तेवढीच भावांमध्ये सुद्धा असते. कोण बहिणी भावाकडे जातात रक्षाबंधनला किंवा भाऊ बहिणीकडे येतो, पण येतातच. ज्या किंवा ज्या बहिणी बाहेर आहेत, लांब आहेत, त्यासुद्धा आपल्याला म्हणजे भावांना पोस्टाने राखी पाठवतातच, पण चुकत नाही, हा सण चुकत नाही. या सणामुळे कसं म्हणजे बहीण भाऊ हे एकत्र येतात, छान वाटतं. तर महिलांची आज खूप गडबड असते बघा, महिलांची पण तितकीच आणि भावांची पण तितकीच असते. तर चला तर मग आता आरू वरदला राखी बांधते. तर बघा, दरवर्षी मी पाटाभोवती रांगोळी काढते, पण यावर्षी माझं काम हलकं झालेलं आहे, कारण यावर्षी आरूने रांगोळी काढलेली आहे. बघा छान काढलेली आहे, तिच्या मानाने खूप छान रांगोळी तिनं काढलेली आहे. प्रयत्न करते चांगला असं रांगोळी काढायचा. तर मध्ये पाट ठेवून तिनं अशी छान अशी रांगोळी काढलेली रक्षाबंधनसाठी. आणि इथं मी ताटसुद्धा तयार करून आणून इथं ठेवलेलं आहे. तर आता इथं मग आरू वरदला राखी बांधते, तर चालू आहे त्याचं. तर आरूला मी इथं बसून सांगत होते असं कर तसं कर. तर आरू पण मला म्हणतो ती मला चांगलं माहिती आहे म्हणजे कसं करायचं आहे ते. तर आता मला कळतं आहे म्हणजे कसं करायचं, कशी बांधायची, काय करायचं. तर ताटामध्ये अंगठी नव्हती म्हणून मी तिथं मग लगेच आरूजवळ अंगठी पण दिली. तर छान अशी आरूसुद्धा ओवाळून अंगठी ताटामध्ये ठेवली बघा. आणि मग मी तिथंच बसलेले त्यांची राखी बांधायची होईपर्यंत. तर मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं का? तर मला व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झालेला आहे, कारण माझं खूप बिझी शेड्यूल होतं, मला एडिटिंग करायला वेळ नव्हता. शूट करून रक्षाबंधन दिवशी शूट केलेलं आहे, पण मी आज टाकते, त्याबद्दल सर्वांची मी माफी मागते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. खूप छान असं म्हणजे मी माहेरी पण गेले रक्षाबंधनसाठी, म्हणजे माझ्या भावाला राखी बांधण्यासाठी. आणि तिथं माझी बहीण येते आणि बहिणीला दोन मुलंच आहेत, तिला मुलगी नाही, त्याच्यामुळं त्यांना पण राखी बांधायला आरूला न्यावं लागतं. मग आरू त्या दोघांना पण राखी बांधते तिथं. तर दरवर्षी आमचं हेच रक्षाबंधन दिवशीचं रुटीन असतं. तर इथं मग आरू छान अशी राखी बांधून घेत होते. तर तिला छान असं गाठी ते सुद्धा म्हणजे बांधता येतात. आणि इथं आरूने वरदला रिटर्न गिफ्टसुद्धा दिलेलं. वरदने आरूला घड्याळ गिफ्ट दिले आणि आरूने वरदला हे असं छान असं तिनं केलेलं, स्वतः केलेलं, छान केलं होतं बघा. हे खूप छान केलं होतं. ती काल करत होती पण ती काय दाखवत नव्हती. ती म्हणत होती मला सरप्राईज द्यायचा आहे. तर हे वरदला तिनं गिफ्ट केले बघा, तिनं स्वतः बनवले. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय. तर त्याला असं खोलायला लावलेलं, आरूनेच लावले बघा. आणि छान मला तर खूप आवडलं. छान अशी तिनं कागदाची बॅग केलेली होती, त्याच्यामध्ये खूप सारे चॉकलेट ठेवले होते. आणि हे चॉकलेट पण तिनं बघा त्या म्हणजे आमच्या इथं ZPच्या शाळेत का नाही 15 ऑगस्टला असे प्रत्येक पालक, मुलांचे जे पालक आहेत ते काही ना काही खाऊ आणतात, जास्त करून चॉकलेट आणतात. तर ते चॉकलेट तिनं खाल्ले नव्हते, ते असेच तिनं या पॉकेटमध्ये ठेवले होते भरायला. आणि आणखी एक आत त्यामध्ये छोटं पॉकेट होतं, त्याच्यामध्ये ही दुसरी चॉकलेट होती. तर खूप सारी चॉकलेट तिनं वरदलाच दिलती बघा. आणि छान असं वरदला पण आवडलेलं बघा, भरपूर चॉकलेट झालती. त्याच्यानंतर आम्ही मग निघालो होतो माहेरी. सगळं काही आवरून इथं स्टँडवरती, म्हणजे स्टँडवर इकडं पलीकडं आहे, पण आम्ही इथं कॉर्नरला इथं उभा राहिलेलो होतो. कारण आम्ही गाडीवरती आलेलो होतो. आम्ही काही इथून STने जाणार नव्हतो, नंतर पुढच्या गावातून आम्हाला STने जावं लागणार होतं, पण इथून आम्ही गाडीवरती जाणार होतो. आणि मग त्याच्यामुळे यांचं काहीतरी काम होतं म्हणून आम्ही इथं असं थांबलेलो होतो. स्टँडच्या जवळ असं आहे बघा, पुढे स्टँड आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, पुढच्या साईडला स्टँड आहे आणि इथं आम्ही थांबलेलो होतो. तर तिथून आम्ही आलो आणि या गावामध्ये आता इथं आम्ही STची वाट बघत थांबलेलो आहे. तर ऊन पण भरपूर लागत होतं बघा. तर इथं बघा, इथं सेपरेट असं स्टँड नाही आहे, इथं असंच एक चौकासारखं आहे, तिथं असं आम्हाला बसावं लागतं. तर बघा पुढच्या साईडनं असं हे असं दुकानं वगैरे आहेत आणि इथंच आपली लाल परी जी आहे ना ती येते. तर इथंच मग आम्हाला थांबावं लागणार होतं. तर आम्ही इथं थांबलेलो होतो. खूप वेळ आम्ही वाट बघत पण होतो, खूप वेळ आम्ही वाट पण पाहिली. STला आज भरपूर लेट झालेलं होतं. दरवर्षी तर रक्षाबंधन दिवशी एक्स्ट्रा ST असते, पण यावर्षी काय आहे तीच ST वेळेवर आली नव्हती. खूप वेळ आम्ही इथं ऊन पण भरपूर होतं बघा. आरोवरच सुद्धा कंटाळले होते बसून बसून, पण काय करणार, आपल्या लाल परीशिवाय आपल्याला काही पर्याय नाही. तिथं बसलेलो होतो आम्ही तिघेही. हे बघा, हे पाहुणे मंडळी आमच्या पुढे आलेले होते बघा मध्येच. त्यांना कुठं जायचं होतं काय माहीत नाही. आणि इथं मग बसलो होतो. खूप ऊन तर बघा किती पडलेले, ऊन खूप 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 पडलेलं. आणि इथं रक्षाबंधनसाठी ठिकठिकाणी राखीचे स्टॉल लागलेले होते बघा. इथे एक स्टॉल आहे, आम्ही बसलेलो तिथे जवळ एक स्टॉल होता, त्याच्यानंतर पुढच्या साईडला सुद्धा. आणि कशी बशी ST आली आणि आम्ही इकडं आलेलो आहोत आमच्या म्हणजे माझ्या माहेरी. आणि इथं मग इथं पण रक्षाबंधनसाठी खास म्हणजे हे ताट वगैरे मम्मीने अगोदरच करून ठेवलेलं होतं. तर ही माझी बहीण आहे अक्की, तर ती आरती वगैरे लावून घेते. इथं पण छान अशी पाटाभोवती रांगोळी इथं काढलेली आहे बघा. तर ही रांगोळी मी काढलेली आणि आमच्या घरी जी काढलेली होती ती आरूनं काढलेली होती आणि इथं मी काढलेली. तर इथं मग आता इथं पण आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. तर इथं अक्कीने इथं ताट रेडी केलेलं आहे, सगळ्या राख्या वगैरे तिथं ठेवलं आहे. सर्वात पहिल्यांदा अक्कीचा मुलगा म्हणजे आरूच्या मावशीचा मुलगा, माझ्या बहिणीचा मुलगा हा बसलेला आहे. तर हा तिचा मोठा मुलगा आहे आणि त्याला सर्वात पहिल्यांदा आरू राखी बांधते. तर हे दोघेही आरूची खूप वाट बघतात, कारण त्यांनासुद्धा सख्खी बहीण नाही आहे आणि चुलत पण नाही आहे. त्याच्यामुळं मग आरूच त्यांना दरवर्षी राखी बांधते. तर इथं मग राखी बांधायचं चालू होतं आणि आरूनं याला बांधली का नंतर लगेच छोटा मुलगा आहे बहिणीचा, त्यालासुद्धा राखी लगेच बांधून घेतलेली आहे. तर असं छान मस्तपैकी आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलेलं. नंतर आम्ही रक्षाबंधन झाल्यानंतर छोले पुरी, म्हणजे पुरी केली ती, भटुरे केलं नव्हतं, छोले पुरीचं खास बेत केलेला होता. श्रीखंड वगैरे विकत आणलेलं होतं तयारच. आणि छान असं सगळेजण जेवण वगैरे करून गप्पा मारत मारत जेवण केलं. आणि नंतर मग अक्की जी आहे ती लगेच, अक्की आणि अक्कीची मुलं लगेच त्यांच्या गावी गेलेली होती आणि आम्ही एक दिवस मुक्काम केलेला होता. तर इथं मग आरू राखी बांधते सगळ्या, म्हणजे याला पण आणि दुसऱ्या मुलाला पण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आणि जर समजा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर कमेंटमध्ये मला नक्की कळवत चला. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला किंवा काय बदल करावा लागेल, तर हे सर्व मला तुमच्या कमेंटमुळे मला कळून जाईल. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्याच्यावरती कमेंट करा. तर इथं दुसऱ्या मुलालासुद्धा आरू राखी बांधत आहे. वरदला तर काय आम्ही आमच्या घरीच राखी बांधलेली होती. आणि इथं मग ओमला, म्हणजे याचं नाव ओम आहे, याला पण राखी बांधून घेते आरू. तर आरूला तर जवळजवळ सगळं माहिती झाले. आणि तर इथं राखी बांधायचं चालू होतं. पेढा आरूनं पूर्णच त्याच्या तोंडात घातलेला, त्याला हसू आलतं खरं. आणि अंगठी फिरवते बघा. तर पलीकडे बघा जिमचं साहित्य ते ठेवलेलं आहे ना आता, ते जिमचं साहित्य. आणि आरूची राखी बांधून झाल्यानंतर मग मी माझ्या भावाला राखी बांधली आणि आक्कीने पण लगेच बांधली. दोघींनी पण आम्ही बांधून घेतली राखी. तर आरूला पण हसू आले बघा. व्हिडिओ पण आणि फोटो पण दोन्ही एकदम चालू होतं. आणि वरद पण बघा इकडून तिकडून करतोय मध्ये मध्ये मध्ये.
आणि इथं नंतर मग मी सुद्धा राखी बांधून घेतली. तर ही साडी जी मी नेसली ती खण साडी आणि याच्यावरचा ब्लाऊज बघा मी फुगाबाही केलेली आहे आणि पाठीमागच्या साईडने सुद्धा छान अशी डिझाईन केलेली आहे. तर ही साडी आणि एकदम मला फक्त 300 रुपयेमध्ये मिळालेली आहे आणि खूप छान नेसल्यानंतर पण खूप छान साडी दिसते. मला तर खूप आवडली. आमच्या इथल्याच एका दुकानातून आम्ही ही साडी घेतलेली आहे, 300 रुपयाला फक्त मिळालेली. छान आहे साडी, मला पण खूप आवडली आणि ब्लाऊज पण मी असा शिवला आहे त्याचा बघा. आणि रक्षाबंधन मग इथं असं आम्ही छान असं सेलिब्रेट केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून आणि मनापासून बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर असेच मला सपोर्ट करा, असंच तुमचं प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद.